अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी असतात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षातील येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. 25 जूनला जी चतुर्थी आहे तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. ही अंगारकी चतुर्थी याचा मुहूर्त खूप शुभ आहे आणि सर्वात मोठी अशी तिथी ही आहे. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी आहे. 25 जूनला पहाटे 1:23 ही चतुर्थी सुरू होणार आहे आणि 25 जूनला रात्री 11:10 ही तिथी संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 25 जूनला आपल्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत, उपवास आणि पूजापाठ करायचे आहेत. या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल, चिमूटभर हळद टाकून त्याने आंघोळ करू शकता. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्यानंतर तुमची नित्य देवपूजा करायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांचा तुम्हाला पंचामृतने अभिषेक करायचा आहे. चांगली मूर्ती स्वच्छ पुसून स्थापन करून मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहायचे आहेत. तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. तुपाचा दिवा तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी चालेल. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचे नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक ठेवू शकता, लाडू ठेवू शकता किंवा गूळ खोबऱ्याचा जरी तुम्ही नैवेद्य ठेवला तरीही हरकत नाही. खडी साखर ठेवू शकता, फळे ठेवू शकता. गणपती बाप्पांची तुम्ही आरती करा. अगदी अशी छोटी साधी भोळी तुम्ही विधिवत पद्धतीने बाप्पांची पूजा अर्चा करा, त्यानेही बाप्पा प्रसन्न होतात. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. या दिवशी तुम्ही गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष याचाही तुम्ही पाठ करा. यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती राहते. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या यथाशक्तीनुसार या दिवशी तुम्ही दानधर्मही करू शकता. या दिवशी जर तुम्ही उपवास करणार असेल तर तो तुम्हाला रात्री चंद्रोदय झाल्यानंतरच सोडायचा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहे. या दिवशी आपल्याला अशा काही भाज्या आहेत की ज्या चुकूनही खायच्या नाहीयेत. त्या कोणत्या आहेत हे तर आपण जाणून घेऊयात, पण या दिवशी आपण काय खायचं आहे हेही जाणून घेऊया. या दिवशी तुम्ही सात्विक अन्नाचा तुमच्या अन्नामध्ये समावेश करा. या दिवशी सैंधव मिठाचा वापर तुम्हाला तुमच्या अन्नामध्ये करायचा आहे. आपण उपवास केल्यामुळे सोडियमची आवश्यकता आपल्या शरीराला असते, त्यामुळे सैंधव मिठातून तुमची ही सोडियमची आवश्यकता भरून निघते, त्यामुळे सैंधव मिठाचा वापर तुम्हाला करायचा आहे. वरईचा भात, केळी, डाळिंब, पेरू अशी जी सीझनल फळे असतात तेही तुम्ही खाऊ शकता. आपल्या शरीराला पाण्याची आवश्यकता असते, तर अशी रसाळ फळे खाऊन तुम्ही आपल्या शरीराची जी पाण्याची आवश्यकता आहे ती भागवू शकता. तुम्ही उपवास करणार असाल तर फळे, दूध अशा गोष्टी ग्रहण करूनच तुम्हाला हा उपवास करायचा आहे. जरी तुम्ही चतुर्थीचा उपवास करत नसाल, व्रत करत नसाल, पण तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये बनणारं अन्न हे सात्विकच असायला हवं. असे कोणते पदार्थ किंवा कोणत्या भाज्या आहेत की ज्या चुकूनही आपल्याला या दिवशी खायच्या नाहीत? तर या दिवशी सूर्यफूल तेल आणि सोयाबीनचं जे तेल आहे यामध्ये बनणारे जे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ नका. म्हणजे चुकूनही या दोन प्रकारचे तेल तुम्ही वापरू नका. त्याचप्रमाणे या दिवशी काळे मीठही तुम्हाला खायचे नाही. जे पॅक केलेले ज्युसेस असतात म्हणजे रेडीमेड ज्यूस आपण बाहेरून आणतो तेही तुम्हाला या दिवशी चुकूनही प्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकूनही तुम्हाला मांसाहार करायचा नाही. नकळत तुम्ही या गोष्टी करत गेला तर गणपती बाप्पा तुमच्यावर नाराज होतील, त्यांची कृपा तुमच्यावर राहणार नाही आणि नकळत का होईना पण हे दोष तुम्हाला लागतील आणि आयुष्यभर या गोष्टींचा दोष हा पश्चाताप तुम्हाला या गोष्टी भोगाव्या लागतील. कांदा, लसूण, कणीस, फणस ह्या अशा ज्या गोष्टी असतात किंवा काकडी झालं, मुळा झालं, या गोष्टी तुम्हाला चुकूनही खायच्या नाही. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करताना तुळशीचा वापर पूजेमध्ये चुकूनही तुम्हाला करायचा नाही. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे, ढगाळ वातावरण असल्यामुळे चंद्र आपल्याला दिसत नाही, पण चंद्रोदयाची जी वेळ आहे ती वेळ झाल्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा उपवास सोडायचा आहे. चुकूनही चंद्रोदय होण्याच्या आधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्ही किती व्रत करताय, काय सेवा करताय त्याचं तुम्हाला काहीच अर्थ उरणार नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. ज्यावेळी तुम्ही चंद्रदेवतेला अर्घ्य देणार आहात त्या अर्घ्याचं पाणी तुमच्या पायावर पडणार नाही याची काळजीही तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला जितकं सात्विक राहता येईल तेवढं राहायचं आहे. कोणाला शिवीगाळ करू नका, कोणाला अपमानित करू नका, कोणाला दुखवू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका, गॉसिप करू नका, कोणाशी कंपॅरिझन करू नका किंवा आपल्यामुळे कोणाचं तरी मन दुखावेल असं कुठलीही गोष्ट करू नका. जेवढं सात्विक राहता येईल तेवढं राहा. तसं तर आपण नेहमीच असं राहायला हवं, पण काही गोष्टी आपल्याला शक्य होत नाही तर निदान अशा तिथींना तरी तुम्ही या गोष्टी पाळल्या पाहिजेत. या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या जर तुम्ही पाळल्या तर त्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळतं. गणपती बाप्पांची विशेष कृपाही तुम्हाला लाभेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन बाप्पा विघ्नहर्ता आहेत तर सर्व संकटे दूर होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.